नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार यांचे कामगिरीचा धमाका. पोलीस स्टेशन नांदुरा, दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब यांचे सूचना व मार्गदर्शनप्रमाणे आम्ही पोलीस निरीक्षक विलास आर. पाटील, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन नांदुरा व आमचे अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांनी दि. एक एक छे दोन हजार चोवीस मे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पावेतो केलेल्या कामगिरीबाबतची माहिती रायझिंग डे, पोलीस स्थापना दिवस सप्ताह निमित्ताने प्रसिद्धी करिला देण्यात येत आहे. सदर कालावधीमध्ये पोलीस स्टेशन नांदुराचे कारवाईची माहिती पुढीलप्रमाणे. एक. जुगार कायद्या अंतर्गत एकशे एकतीस केसेस करून नऊ लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रू चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे असून एकशे सत्तर आरोपी अटक करण्यात आले आहेत. दोन. दारूबंदी कायद्या अंतर्गत दोनशे पंचेचाळीस केसेस करून अकरा लाख एक हजार सातशे पस्तीस रू चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोनशे एकोणपन्नास आरोपी अटक करण्यात आले आहेत. तीन. अवैध गौण खनिज, रेती चोरीचे एकूण शून्य आठ केसेस, आरोपितांकडून अठ्ठावन्न लाख त्रेचाळीस हजार रू या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चार. शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ, ज्यामध्ये बीडी, सिगारेट विक्री करणारे व्यक्तीवर सी ओ टी पी ए कायद्या अंतर्गत पाच केसेस करून अठराशे पाच रू चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पाच. एन डी पी एस कायद्या अंतर्गत मादक अंमली पदार्थ गांजा शून्य तीन किलो व इतर साहित्यासह एकूण किंमती एकोणीस हजार पाचशे पन्नास रू चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहा. पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत नायलॉन मांजा एकूण चार केसेस सोळा हजार रू चा मुद्देमाल जप्त करून पाच आरोपितांना अटक करण्यात आले आहे. सात. प्राणी संरक्षण अधिनियम गोवंशच्या एकूण पाच केसेस करून सोळा गोवंशला जीवदान देत गौरक्षणमध्ये दाखल करण्यात आले व वाहनांसह एकूण वीस लाख एकवीस हजार पाचशे रू चा मुद्देमाल जप्त करून सात आरोपिता विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आठ. ई सी ॲक्ट अन्वये बायोडिझेल विक्री करणारे चार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून बायोडिझेल, ट्रक, लोखंडी टाचा व इतर साहित्य असे एकूण सतरा लाख पाचशे रूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नऊ. आर्म ॲक्टप्रमाणे एक केस दाखल असून एकूण चव्वेचाळीस हजार पाचशे रू चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दहा. मालकी हक्क नसलेली मालमत्ता, दोन मोटारसायकल जवळ बाळगणे अंतर्गत एक केस दाखल असून नव्वद हजार रू.
चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन आरोपितांना सदर प्रकरणी अटक करण्यात आली आहे. दारू पिऊन वाहन चालविणारे व्यक्तीवर शून्य चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बारा मो सा. चोरीपैकी पाच मोटारसायकल की दोन लाख पासष्ट हजारच्या शोध घेण्यात आला असून मालकास सुपूर्द करण्यात आल्या आहेत. तेरा एटीएम मधील केश चोरी पन्नास हजार रू पैकी वीस हजार रू कॅश दोन आरोपितांकडून जप्त करून मालकास सुपूर्द करण्यात आली आहे. चौदा विश्वगंगा ढाबा वडनेर येथे जेवणाकरिता थांबलेल्या ट्रॅव्हल्समधील प्रवाशाचे साठ लाख रू रोख चोरीपैकी एकोणपन्नासशे शून्य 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 रुपये आरोपीकडून जप्त व मालकास सुपूर्द करण्यात आले असून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. पंधरा विद्युत तार चोरी प्रकरणातील सात लाख दहा हजार रू चा मुद्देमाल आरोपितांकडून जप्त करण्यात आला. सोळा धोकादायक स्थितीत वाहन उभे करून ठेवणे बद्दल अठ्ठावन्न केसेस करण्यात आल्या आहेत. सतरा मोटार वाहन कायद्याअंतर्गत वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे, ट्रिपल सीट, विना नंबर प्लेट, विना लायसन्स, विना पासिंग वाहन चालविणे अशा एकूण त्रेपन्नशे अडतीस केसेस करण्यात आल्या असून चौतीस लाख एकोणसाठ हजार चारशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. अठरा पारपत्र, पासपोर्ट पाचशे पंचवीस नागरिकांना विनाविलंब देण्यात आले आहेत. एकोणीस दिनांक एक एक छेद दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घरफोडी, दरोडे, चोरी च्या घटनांमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत घट झाली आहे. सातत्याने नांदुरा शहरामध्ये रात्री व दिवसा पेट्रोलिंग, पायी पेट्रोलिंगचा प्रभाव घडणाऱ्या गुन्ह्यांना आळा घालण्याकरता पडला आहे. वीस कावड, नवदुर्गा, गणपती, दिवाळी, होळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रमजान ईद, बकरी ईद हे सण उत्सवात व आनंदात पार पाडले व त्याचप्रमाणे महत्त्वाचे म्हणजे लोकसभा व विधानसभा निवडणुका सुद्धा शांततेत पार पाडल्या आहेत. त्याकरिता चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. एकवीस नांदुरा शहरासह सत्तर गावे पोलीस स्टेशन नांदुरा हद्दीमध्ये असून पोस्टेला कार्यरत अल्पप्रमाणात मनुष्यबळ असताना सुद्धा पाच अधिकारी व सत्तर अंमलदार यांनी प्रत्येकाने प्रामाणिकपणे जबाबदारीने आपापले कर्तव्य पार पाडले आहे. बावीस दिनांक एक एक छेद दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्रेपन्न शाळा कॉलेजला भेटी देऊन good touch, bad touch, cyber गुन्हेगारी संबंधाने महिला मुलींना स्वसंरक्षणबाबत तसेच डायल एकशे बारा संबंधाने मार्गदर्शन करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक विलास आर पाटील, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन नांदुरा.